नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 3 जानेवारी 2026 रोजी शनिवारी आहे शाकंभरी पौर्णिमा, ज्याला शाकंभरी जयंती असंही म्हटलं जातं. ही पौष महिन्यातील पौर्णिमा असून शाकंभरी नवरात्रीच्या शेवटचा दिवस आहे. या दिवशी देवी शाकंभरीची विशेष पूजा केली जाते. 2 जानेवारी 2026 रोजी संध्याकाळी 6:53 शाकंभरी पौर्णिमेची तिथी सुरू होणार आहे आणि ही तिथी समाप्त होणार आहे 3 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:32. 3 जानेवारीला उदय तिथीनुसार मुख्य शाकंभरी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी स्नानदानाला विशेष महत्त्व असणार आहे. आता या दिवशी काय विशेष असेल तर देवी शाकंभरीचा प्राकट्य दिन किंवा जयंती या दिवशी असते. अन्न, भाज्या, फळे आणि हरियालीच्या देवतेची पूजा या दिवशी केली जाते. प्रयागराजमध्ये सुद्धा माघ महिन्याचा पहिला शाही स्नान सुरू होतो. सात्विक उपवास, अन्नदान आणि सत्यनारायण पूजा या दिवशी केल्याने विशेष फलदायी ठरतं असं म्हटलं जातं. पौष महिन्यातील पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा किंवा शाकंभरी जयंती म्हणून ओळखली जाते. हे देवी दुर्गेचे एक विशेष रूप आहे, जे अन्न, फळे, भाज्या आणि हरित देवीचं रूप मानलं जातं. या दिवशी देवीची पूजा केल्यानं सुख, समृद्धी, धनधान्य आणि आरोग्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. मग या दिवशीचं महत्त्व काय काय आहे, कथा काय, पूजाविधी आणि या दिवशी काय करावे, काय करू नये आणि विशेष मंत्रसुद्धा सविस्तर जाणून घेऊया. शाकंभरी पौर्णिमेचं महत्त्व म्हणजे ही पौष शुक्ल पक्षातील ही पौर्णिमा आहे, जी शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस असते. देवी शाकंभरी ही जगाची पोषण करते आहे. तिच्या पूजेनं अन्नधान्याची कमतरता दूर होते, पैशाची समस्या संपते आणि जीवनात हिरवळ येते असं म्हटलं जातं. पुराणानुसार किंवा देवी भागवत किंवा दुर्गा सप्तशतीनुसार ही देवी अकाल आणि दुष्काळ दूर करणारी आहे. या दिवशी उपवास, पूजा आणि दान केल्यानं देवीची विशेष कृपा मिळते असं म्हटलं जातं. भारतात राजस्थान, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक इत्यादी ठिकाणी मोठ्या उत्साहानं शाकंभरी नवरात्र साजरा केलं जातं. या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे, कारण देवी शाक म्हणजे भाज्या, अन्नाची देवी आहे. असं म्हणतात की प्राचीन काळी दुर्गम नावाचा राक्षस होता. त्याने सर्व वेद हरण केले आणि देवतांना पराभूत केलं. त्यामुळे पृथ्वीवर 100 वर्ष पाऊसच पडला नाही. अकाल पडला, भाज्या, फळं, धान्य नाहीसे झाले. सर्व प्राणी भुकेने तडफडू लागले. ऋषीमुनी हिमालयात लपले आणि देवीची कठोर तपस्या केली. देवीनं दर्शन दिलं आणि शाकंभरी रूप धारण केलं. सताक्ष डोळे, हातात भाज्या, फळं, धान्य आणि शाक तिच्या डोळ्यातून अश्रू गळाले, ज्यामुळे नद्या वाहू लागल्या आणि पृथ्वीवर पाणी आलं. देवीनं दुर्गम राक्षसांचा वध केला.
त्यामुळे त्यांना दुर्गा नाव पडलं. नंतर त्यांनी सर्वांना शाक, भाजी, फळं देऊन पोषण दिलं, ज्यामुळे त्यांना शाकंभरी म्हणजे शाक धारण करणारी देवी म्हटलं जातं. ही कथा देवी भागवत पुराणात सविस्तर आहे. या दिवशी ही कथा ऐकल्यानं सुद्धा पुण्य मिळतं असं मानलं जातं. आता या दिवशी पूजा कशी करावी तर विधी जाणून घेऊया. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं. शक्य असल्यास पवित्र नदी स्नान करावं. शक्य नसेल तर घरीच पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावं. घरात पूजास्थळ स्वच्छ करावं. देवीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावे. कलश स्थापना करावी, ज्यात घटस्थापना किंवा नवरात्र साजरी केली जाते. आपापल्या प्रथा पद्धतीनुसार शाकंभरी नवरात्र साजरं करू शकता. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा आपण देवी दुर्गेची पूजा करू शकता. देवीला लाल चुनरी, लाल फुलं, अगरबत्ती, दीप अर्पण करावं. विशेष भोग द्यावा. देवीला ताज्या भाज्या किमान 60 ते 108 प्रकारच्या भाज्या या दिवशी वाहिल्या जातात. ही हिरव्या पानांचा नैवेद्यसुद्धा या दिवशी दाखवला जातो. जसे विविध भाज्या, फळं, साबुदाणा आणि सात्विक भोजन या दिवशी नैवेद्य म्हणून देवीला दाखवले जातात. दुर्गा सप्तशती किंवा देवीची कथा या दिवशी वाचली जाते. मंत्राचा जप केला जातो. किमान 108 वेळा ओम शाकंभरी नमः या मंत्राचा विशेष जप केल्यानं फलदायी ठरतं असं मानलं जातं. त्यानंतर मंत्र जप केल्यानंतर देवी दुर्गेची आणि शाकंभरी देवीची आरती करावी. शक्य असल्यास हवन करावं. पूजा संपल्यावर प्रसाद वाटावा आणि दानही करावं. आता या दिवशी काय करावं तर उपवास ठेवावा. फळावर किंवा सात्विक अन्नग्रहण करून आपण हा उपवास करू शकता. गरजूंना अन्न, फळे, भाज्या, धान्य दान करावं. अन्नदानाला सर्वाधिक महत्त्व आहे. या दिवशी शाकंभरी देवी किंवा दुर्गा मंदिरात जावं. सात्विक जीवन जगावं. ध्यान जप करावे. गरजूंना मदत करावी, ज्यामुळे देवी लवकरच प्रसन्न होते. पण या दिवशी काय करू नये तर मांस, मद्य, लसूण, कांदा, इत्यादी तामसिक वस्तू खाऊ नये. क्रोध, द्वेष, चुगली टाळावी. पौर्णिमेला शक्यतो दाढी, केस कापणं, नखं कापणं टाळलं जातं. काही परंपरेनुसार या सगळ्या प्रथा पाळल्या जातात. आपल्याला शक्य तेवढं सात्विक राहावं. दान पूजा करताना श्रद्धा नसेल तर जबरदस्ती करू नये. श्रद्धा महत्त्वाचे आहे. अनावश्यक खरेदी विक्री किंवा या दिवशी नवीन काम सुरू करू नये आणि पूजा श्रद्धेने केल्याने जीवनात कधीही अन्नाची कमतरता पडत नाही असा विश्वास आहे. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी लाभण्यास नक्कीच मदत होते. देवी शाकंभरीचा आशीर्वाद आपल्या सर्वांनाच मिळो. ओम शाकंभरे नमः. धन्यवाद.